नमस्कार. मिराक इव्हेंट्स प्रस्तुत बंध सप्तपदीचे रंग कर्तव्याचे या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. रसिकहो, लेखन अत्यंत कठीण काम आहे. त्यासाठी मन शांत असावं लागतं, खूप सर्जनशील असावं लागतं, तरच नवीन निर्मिती होऊ शकते. पण संसाराच्या रोजच्या दगदगीमध्ये ही शांतता मिळणार कुठून? पण जर का तुमचा जोडीदार योग्य असेल तर हे सहज शक्य होतं. आणि अशीच आहे आपली आजची दुर्गा, जी आपल्या पतीला लेखन कार्यात उत्तम सहकार्य करते आणि स्वतःचं अभिनय क्षेत्रसुद्धा जपते. मी स्वागत करते सुप्रसिद्ध लेखक श्री अरविंद जगताप यांची पत्नी सौ कल्पना अरविंद जगताप यांचं. नमस्कार कल्पनाताई, आणि तुमचं स्वागत आहे आजच्या भागामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा ऐकायला आवडेल की तुमच्या सहजीवनाची सुरुवात कशी झाली?
ॲक्च्युली मी औरंगाबादमध्ये सरस्वती भुवन महाविद्यालयात नाट्यशास्त्र विभागात नवीनच सुरुवात केली होती आणि त्याच वेळेला दोन तीन वर्षापूर्वीच अरविंदनी कॉलेज सोडून मुंबईला स्ट्रगल सुरू केलं होतं, पण त्याचं अपडाऊन होतं चालू.
हम्म, हम्म.
सो फेस्टिवल्समध्ये त्यांनी मला बघितलं आणि मग तिथे त्याचं पहिलं नाटक मी केलं होतं, जे त्यांनी स्वतः लिहिलं होतं आणि त्याचं नाव खूप होतं. सरांनी त्याच्याबद्दल खूप सांगितलेलं की हा असा असा रायटर आहे वगैरे वगैरे. त्यावेळेला मी त्याला बघितलेलं पण नव्हतं. सत्तर ऐंशी वर्षाचा म्हातारा कोणीतरी लेखक असेल असं माझी एक कल्पना होती त्यावेळेला. वर्ष दीड वर्ष मी फक्त नाव ऐकत होते आणि मग अचानक एक आमचं नाटक करायचं ठरलं. त्यावेळेला तो डिरेक्टर होता, त्यावेळेला आमची पहिल्यांदा भेट झाली आणि मग हळूहळू आमची मैत्री झाली.
हम्म. पण मग त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कसं झालं?
ते ॲक्च्युली काही कळलं नाही. आम्ही दोन तीन वर्ष एकत्र काम करत होतो, फिरत होतो, वेगवेगळ्या गोष्टी चालू होत्या. पण अचानक माझ्या वडिलांनी माझ्या माझ्यासाठी स्थळ बघितलं आणि मी असंच त्याला सांगितलं की अरे माझ्याकडे आत्ता मला बघायला आलेत वगैरे असं तसं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि समहाव तो थोडा डिस्टर्ब झाला आणि तो खूप असा एक्सप्रेसिव्ह नसल्यामुळे ना थोडं त्याला ते बोलता नाही आलं, सांगता नाही आलं.
हम्म.
बहुतेक त्याच्या मनात खूप आधीपासून होतं, ते माझ्या लक्षात नव्हतं आलं.
हम्म.
आणि मग नंतर हळूहळू गोष्टी अशा बदलत गेल्या की मग माझ्याही ते लक्षात आलं की अरे हे असं आहे. आणि मग मी घरी बोलले की असं असं आहे, तर आपण माझ्याच माझ्याच फील्डमधली व्यक्ती आहे, तर तुम्ही विचार करा.
हम्म.
आणि मग थोडंसं ते फोर्सफुली पण म्हणा, आणि बरं झालं की ते आम्ही एकाच कास्टमध्ये होतो, नाहीतर माझ्याकडे तोही एक मुद्दा आला असता, पण तेही खूप सोयीचं झालं. आणि मग अशा प्रकारे आमचं लव्ह अरेंज असं मॅरेज झालंय.
आणि तेही तुमच्या पुढाकाराने असं म्हणता येईल अगदी त्याला.
हो हो.
तुम्ही सुद्धा अभिनय क्षेत्रात आहात. आता जसं तुम्ही सांगितलं की कॉलेजपासूनच तुम्ही अभिनय या क्षेत्रामध्ये उतरलेले आहात, पण तरीसुद्धा तुम्ही चित्रपटसृष्टी आणि मालिकांमध्ये देखील भूमिका करता, तर ही प्रेरणा कुठून मिळाली आणि कशी सुरुवात झाली?
हम्म.
खरं तर मी अशी खूप करिअर ओरिएंटेड नव्हते, पण माझं क जसं औरंगाबादमध्ये जे काही काम चालू होतं ते बऱ्यापैकी मी टॉपला काम करत होते.
अच्छा.
पण माझं घरातली आणि ती जी परिस्थिती होती त्यात मला मी ओके होते की मला घर, संसार आणि करिअर दोन्ही गोष्टी एकत्र करायला मिळाल्या तरी काही हरकत नाही माझी, असं माझं आधीपासूनच होतं. म्हणून मी जेव्हा अरविंदशी लग्न झालं तेव्हा मुंबईत आल्यावर मी घर सांभाळणं आणि मुलांकडे लक्ष देणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी फोकस राहिले काही वर्ष, कारण त्याचं स्ट्रगल चालू होतं त्यावेळेला आणि तो खूप जोमाने त्याचं हे चालू होतं आणि जबाबदारी एक अंगावर आलेली होती.
बरोबर. हम्म.
तर मग मी थांबले काही वर्ष आणि मग नंतर जेव्हा तो सेट झाला, मुलंही थोडीशी मोठी झाली, त्याच्यानंतर मी मग पुन्हा माझा विचार केला आणि फक्त विचारच नाही केला की असं करूयात. मला असं वाटलं की खूप गॅप गेलाय मध्ये, तर स्वतःला एक पुन्हा पहिल्यापासून ब्रशअप कर केलं पाहिजे आणि मग काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मग माझं जे मास्टरी माझी बाकी होती तर ती मी कंप्लीट केली, म्हणजे एम पी ए केलं आणि मग ऑडिशन्स दिल्या आणि मग सिरियल स्टार्ट केल्या करायला.
अच्छा. हां हां. कुठली मालिका केलीत पहिली?
सगळ्यात पहिले मी खरं तर ऑडिशन आणि माझं मालिका असं एकत्रच म्हणता येईल, ती आहे कोठारे विजनची गणपती बाप्पा मोरया.
अच्छा.
त्यात माझं ऑडिशन झालं आणि प्लस माझं कामही झालं. पुन्हा त्याच्यातनंच माझं सिलेक्शन होऊन मी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नावाची जी सिरियल आहे, आवाज नाव आहे कलर्स मराठीवर, त्यामध्ये अहिल्याची सासू त्या आणि माझ्या म्हणजे मी अश्विनीताई एकबोटेंच्या खालोखाल त्यावेळेला तो रोल करत होते.
हम्म, हम्म. हम्म. हो. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
महेश सरांनी माझं सिलेक्शन केलेलं होतं त्यावेळेला.
छान.
आणि नंतर मग लगेचच मी जय मल्हारमध्ये आले, तेव्हा मग मी पार्वती आणि गंगाची आई दाखवली.
अच्छा.
हां,
सरांचं जसं तुम्ही सांगितलं की कॉलेजच्या एकांकिका लिहिणं वगैरे हा प्रवास सुरूच होता, पण मग त्यांचं अगदी मालिका लेखन किंवा चित्रपट लेखन या क्षेत्रात कसं पाऊल पडलं?
खरं तर आम्ही लग्नानंतर मुंबईत जेव्हा शिफ्ट झालो त्याच्यानंतर त्याला एक अस्मिता नावाची आणि अवंतिका नावाची सिरियल मिळाली. त्याच्यानंतर त्यांनी गोष्ट छोटी डोंगरा एवढी नावाची फिल्म लिहिली होती आणि गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा पार्ट वन पार्ट टू या फिल्म्स लिहिल्या आणि मग त्याचा प्रवास व्यवस्थित सुरू झाला त्याच्यानंतर.
हम्म. सुरू झाला.
हां.
आता अभिनेत्री आणि आई अशा दोन्ही भूमिका तुम्ही सध्या बजावताय, तर यामध्ये काय कवायत होते आणि आई पण किती भावतं?
हो, अर्थातच. ॲक्च्युली मी सुरुवातीला सगळ्या गोष्टी मी सांभाळत होते, कारण तो पूर्ण फोकस्ड होता त्याच्या कामावर आणि लिखाण म्हणजे you know की ते हां, त्याच्यामुळे तो खूप बाहेर बाहेरच असायचा.
खरे.
लिखाण त्याचं खूप बाहेर बाहेरच राहून केलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे मी पूर्ण घर सांभाळणं, मुलांचं सगळं शाळा, अभ्यास, त्यांचं सगळं काही क्लासेस वगैरे सगळं मी बघत होते.
हं.
आणि नंतर मग जेव्हा ती मोठी झाली, आता त्यांचं त्यांचं ती बघू शकतायत असं मी जेव्हा बघते त्यावेळेला मग मला असं वाटलं की आता आपण थोडं आपलं पण काम सुरू करूयात.
हं. बरोबर. बरोबर. म्हणजे ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टींची जिथे जिथे वेळ देण्याची गरज असते तिथे तुम्ही तो वेळ दिला.
हो, करेक्ट.
मनवा आणि शुभंकर तुमची गोड मुलं, आता ही मुलं मोठी झाली आहेत तुम्ही म्हणताय, तर यांचा कल कुठे असं तुम्हाला वाटतं, लेखन क्षेत्राकडे की अभिनय क्षेत्राकडे?
दोघंही तशी खूप ओव्हर स्मार्ट आहेत.
<laughs> जेन झी.
हो, तर मुलगी तशी थोडीशी बॅलन्स असते, तिचं लिखाणही असतं, डान्स छान करते आणि तिची इच्छा आहेच आहे ॲक्टिंग करण्याची, पण ती अजून असं फुल फ्लेज सांगत नाही.
<laughs> अच्छा.
पण तिच्यामध्ये एक डिरेक्टरचा पण मी एक ग्लिम पाहिला आहे.
हं, हं, हं.
सो बऱ्यापैकी ती गोष्टी करते, इव्हेंट्स करते सध्या. आणि मुलगा पण छान लिहितो, छान ऐकतो, गाणी ऐकणं त्याला खूप आवडतं आणि खूप उत्साही असतो, एन्थुझियास्टिक असतो.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे तो जे हातात येईल ते तो खूप छान करू शकतो.
करू शकतो.
येस
क्या बात है. म्हणजे तुमच्या दोघांचेही गुण मुलांमध्ये आहेत. तर सरांची चला हवा येऊ द्यामधली पत्र खूप गाजली, तर त्या पत्रांचा प्रवास तुम्ही पाहिलाय, खूप वेगळी संकल्पना होती.
येस येस.
या पत्रांची सुरुवात कशी झाली?
माहीत नाही, तो हळूहळू या सिरियलमध्ये त्याला अप्रोच होत गेले लोक आणि मग जेव्हा चला हवा येऊ द्यामध्ये त्याचं एक वेगळंच सेगमेंट सुरू झालं पत्रांचं आणि सागर कारंडे ते खूप छान वाचायचा, लोक खूप इमोशनल व्हायची.
हो.
खरं तर घरात अशी गंमत व्हायची त्यावेळेला की हा किती छान कॉमेडी कार्यक्रम चालू आहे, मुलं लहान होते, तो एन्जॉय करायचे आणि अचानक पत्र सुरू झालं की एकदम असं वातावरण चेंज व्हायचं.
हं, हं.
तर मुलांना वाटायचं हे काय आहे? <laughs> तर मुलांची अशी रिॲक्शन असायची. पण बाहेर सगळ्या लोकांचं की अरे किती इमोशनल आहे, किती छान आहे आणि त्याला छान प्रतिक्रिया मिळाल्या.
खरंच खरंच. आणि ही पत्र जशी गाजली तशी दोन आणखी पत्र खूप गाजली, आणि ती म्हणजे तुम्ही सरांना लिहिलेलं आणि सरांनी तुम्हाला लिहिलेलं, आणि तेही अगदी लग्नानंतर. तर या पत्रांचं रहस्य काय होतं?
खरं सांगायचं तर आम्ही कधी एकमेकांना पत्र लिहून बोललेलोच नव्हतो किंवा कधी एक्सप्रेस झालेलोच नव्हतो तसं. आणि आम्हाला कोणीतरी असं समोरून जेव्हा अरविंदचं नाव झालंय तर मला एक एडिटर होते, त्यांनी मला रिक्वेस्ट केली की व्हॅलेंटाईनचं तुम्ही काही द्याल का लिहून, काही करू शकता का?
हं.
तर मला अचानक सुचलं, हो मी म्हणजे मला जे काही एक्सप्रेस होता येईल किंवा काही करता येईल तर मी पत्राद्वारे करू शकते. आणि मी सहजच एक पत्र लिहिलं त्याला, स्पॉन्टेनियस पत्र लिहिलं आणि ते त्यांनी ॲज it is छापलं पेपरमध्ये आणि ते त्याला सरप्राईज म्हणून गेलं.
हं, हं. अच्छा. हं.
<laughs> पेपर, हो, म्हणजे मीही त्याला सांगितलं नव्हतं, दुसऱ्या लोकांनी त्याला ते पाठवलं की अरे वहिनीचं पत्र आलंय तुला, वहिनीचं पत्र आलंय.
म्हणजे पेपरमधूनच मिळालं?
आता एवढी पत्र लिहित होता तर मला कोणी, अगदी निलेश साबळे असू दे किंवा कोणी असू दे, वहिनी तुम्हाला पत्र लिहिलंच असेल ना त्यांनी, तर माझं नाही, मला पत्रच नाही आलंय अजून कुठलंच.
हम्म.
तर मग अचानक सकाळमध्ये त्यांनी त्याचा सेगमेंट चालू होता, तर त्यावेळेला त्यांनी एक पत्र लिहिलं होतं माझ्यावर.
वाह.
<laughs>
ताई, एकवीस वर्षांचा सहजीवनाचा प्रवास, एवढ्या मोठ्या प्रवासामध्ये आलेला एखादा संस्मरणीय अनुभव?
हो, ॲक्च्युली एकदा असंच आम्ही घरातच होतो सगळे आणि अरविंद काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला सुचतच नव्हतं त्यावेळेला. आणि माझं आपलं रुटीन काम चालू होतं, स्वयंपाक बनवणे, मुलांचं सगळं चालू होतं आणि नेमका त्यावेळेला स्वयंपाकाला उशीर झाला होता थोडासा काही कारणामुळे.
हम्म.
सो सगळे वेट करत होते की आता जेवण कधी रेडी होणार आणि कधी ते सगळं आपण हे करणार. पण तेवढ्यात त्याचा लिखाणाचा इतका प्रयत्न चालू होता, पण होत काहीच नव्हतं त्याच्याच्याने. आणि नंतर त्याने थोड्या वेळाने काहीतरी लिहायला सुरुवात केली. आम्ही जेवलो मस्त छान गरम गरम सगळं, आणि त्यांनी अचानक खयाली पुलाव म्हणून एक कविता लिहिली.
अच्छा.
<laughs> आणि ती कविता इतकी सुंदर होती ना की सगळं सगळ्यांचं सगळं जिथल्या तिथे होतंय, माझंच कसं काही होत नाही. <laughs> आणि नंतर ते असं झालं की ती कविता त्यांनी गुलजारांना जाऊन भेटला त्यावेळेला ती दाखवली, सो त्यांना ती खूप आवडली.
हम्म. वाह.
<laughs>
म्हणजे जेवणात झालेला उशीर, त्यातून सुचलेली कविता. आता जसं तुम्ही म्हणालात असेच बरेचसे गोंधळ लेखकांच्या आयुष्यात होत असतील, तर असा एखादा विनोदी किस्सा असेल तर तोही आवडेल ऐकायला.
विनोदी म्हणण्यापेक्षा तो ना खूप असा अबस्ट्रॅक्ट असतो, म्हणजे इथे फिजिकली आहे, त्याचं माइंड कुठेतरी चालू असतं. म्हणजे आता त्यांनी त्याच्या पत्रामध्ये पण लिहिलंय की मी नायिकांविषयी लिहित असतो, माझ्या बायकोला हे माहिती आहे आणि माझी बायको समोर आहे पण ती काही म्हणत नाही, म्हणजे असं आहे.
हम्म.
आणि बऱ्याचदा असं होतं की कुठली तरी गोष्ट त्याला कनेक्शन्स वेगवेगळे लागतात त्याचे, की आपण काहीतरी एखादी घटना सांगितलेली असेल किंवा त्यांनी मला सांगितलेलं आहे, तर अरे हे कधी झालं, हे कधी सांगितलं, मलाही असं होतं आणि त्याचंही असं होतं.
हम्म.
म्हणजे एक तर तो मनातल्या मनात बोलतो की काय <laughs> माझ्या कानावर पडलेलं नसतं, किंवा मग त्याला असं वाटत असतं की त्यांनी मला सांगितलंय आणि मला असं वाटतं की अरे हे कधी झालं होतं, हे झालंच नाहीये, असं काहीतरी गोंधळ होतो बऱ्याचदा.
बरोबर, लेखकांचा गोंधळ थोडक्यात.
हा, म्हणजे तो इतका मेंटली ऑक्युपाईड असतो बऱ्याचदा की समोर असला तरी तो समोर असून नसल्यासारखा असतो.
सरांचं लेखन कार्य जेव्हा जोमात सुरू असतं तेव्हा घरातलं वातावरण कसं असतं? म्हणजे अगदी शांतता, टीव्ही बंद, बाकीचे कसलेच आवाज नाही, असं काही असतं का?
नाही नाही, असं काही नाही. ॲक्च्युली तो प्रवास खूप जास्त करतो, त्याला प्रवासही खूप आवडतो, त्याच्यामुळे तो प्रवासात जास्त लिहितो, बाहेर गावी जास्त जातो आणि आमचं एक पुण्याला घर आहे तर तिथे तो जास्त करून तिथे राहतो आणि तिथे लिहितो.
हम्म.
आणि घरात दोन मुलं असल्यामुळे तो प्रश्नच येत नव्हता. <laughs> हां.
बरोबर, शांतता हवी ती तिथे मिळते.
तुमच्यातली अभिनेत्री आणि सरांमधला लेखक यांची कधी जुगलबंदी होते का?
हो, नक्कीच होते. म्हणजे त्याच्या लिखाणावर मी बऱ्याचदा खूप क्रिटिक करत असते की हे असं का, तसं का, हे का नाही केलं, हे असं नाही पाहिजे.
हम्म.
कारण माझा एक त्या क्षेत्रातला अनुभव आहे, त्याच्यामुळे मी त्याला सरळ सरळ बोलते आणि तोही म्हणतो हो, निंदकाचे घर असावे शेजारी. म्हणजे घरातलाच एक व्यक्ती असा आहे की माझ्यावर पटकन काहीतरी प्रतिक्रिया देऊन मोकळा होतो, म्हणजे त्याला ते लगेच कळतं. आणि तसं वाद वगैरे असं नाही होत, तो ऐकून घेतो ती गोष्ट आणि शांत असतो, त्याच्यामुळे फक्त आवाज माझा.
आता मी पुढे विचारणारच होते की छोटे मोठे वाद झाले तर काय करता, म्हणजे तुम्ही त्यांना पत्र लिहिता की तुमच्यातली अभिनेत्री जागी होती?
<laughs> अर्थात अभिनेत्रीच जागी होते. <laughs> मी खूप एक्सप्रेसिव्ह आहे आणि तो एक्सप्रेसिव्ह नाही आहे, त्यामुळे मला जे काही मनात येईल ते मी घडाघडा बोलून मोकळी होते. मला मनात ठेवता येत नाही, जे काही असेल तर माझं स्पष्ट क्लिअर असतं. त्याला तेवढं राहता येत नाही, उलट तो जास्त त्रास आहे मला आणि त्याचा कदाचित मला माझा त्याला असावा. <laughs>
तुम्ही दोघांनी घेतलेला एखादा असा निर्णय ज्याच्याकडे आत्ता तुम्ही जेव्हा मागे वळून पाहता तेव्हा खूप कौतुक वाटतं त्या निर्णयाचं, असा कुठला निर्णय आहे?
असा निर्णय नाही, पण असं म्हणता येईल की आम्ही दोघांनी मुलांच्या बाबतीत जे काही विचार केला होता, जसं आम्हाला हवं होतं तसं आम्ही ते विजन करतो आणि तसंच ते घडतंय. त्यामुळे आम्ही दोघंही मुलांच्या बाबतीत खूप खुश आहोत.
इतक्या वर्षाच्या संसारामध्ये त्या नात्यातली एक मैत्री टिकावी, त्यातला ताजेपणा टिकावा यासाठी काय करता किंवा त्याचं रहस्य काय तुमच्या संसाराचं?
खरं तर घरातला सगळा काही डोलारा मी सांभाळत होते, त्यामुळे मी त्याला स्पष्ट सांगितलं की माझ्या घरात आणि माझ्या मुलांच्या गोष्टींमध्ये इंटरफेअर नको करू, कारण तुला तुझं काम खूप मोठ्या प्रमाणावर आहे, सो तू त्याच्यावर फोकस कर. कारण मग दोघांच्या गोष्टींमध्ये तिथे क्लॅशेस व्हायचे खूप जास्त चान्सेस होते आणि तो तिथे प्रेझेंट नसणार हे मला माहिती होतं. सो त्यांनी ते खूप छानपणे पाळलं, म्हणून मी मुलांवर खूप चांगल्या प्रकारे मी फोकस करू शकले, त्यांना हव्या त्या गोष्टी मी करू शकले माझ्या पद्धतीनं आणि त्याला त्याच्या पद्धतीने त्याचे कामं करता आली.
बरोबर. किती छान. म्हणजे एका लेखकाची बाजूही आम्हाला कळली आणि त्यांना सांभाळून घेणारी अभिनेत्री सुद्धा कळली. जेव्हा तुम्ही सरांची निवड केलीत आणि लग्नाचा निर्णय घेतला, पण आता इतक्या वर्षांनी जेव्हा मागे वळून पाहता तेव्हा या निर्णयाबद्दल काय वाटतं?
खूप छान वाटतं, कारण अरविंद ज्या वेळेला माझ्या समोर होता त्यावेळेला तो अगदी स्ट्रगलच्या अगदी बेसिक याच्यात होता. तो अगदी कुठली सिरियल नव्हती केली त्यांनी, कुठलंच काहीच नव्हतं केलं. पण त्याच्याबद्दलचा माझ्या सरांच्या मनातला जो काही विश्वास होता तो माझ्या मनातही डेव्हलप झाला, कारण तो खूप इंडिपेंडंट विचार करायचा आणि स्वतःचं काहीतरी वेगळं करू पाहणारा होता आणि अशी व्यक्ती माझ्यासाठी खूप आयडियल होती. आणि माझ्या वडिलांना खरं तर त्यावेळेला दिसत होतं की हा मुलगा तर सध्या स्टेबल नाही आहे, काही नाही, जो एक वडील विचार करणार तसंच.
हम्म.
पण माझा ठाम निर्णय झाल्यामुळे त्यांनाही काही करता नाही आलं. पण आत्ता जे मी विचार करत होते त्या सगळ्या गोष्टी अरविंदनी प्रूव्ह केल्या.
त्यांनी स्वतःचं सगळ्या गोष्टी दाखवल्यात आणि आज माझे वडील माझ्यापेक्षा जावयाला जास्त हे करतात की हो माझ्या जावईने हे केले ते केले. त्यावेळेला खूप अपोजमध्ये होते.
मग असा एखादा क्षण आला असेल की जेव्हा खूप अभिमान वाटला असेल, तो क्षण कुठला होता?
नक्कीच जेव्हा त्याला पहिलं अवॉर्ड मिळालं, मला वाटतं मटा सन्मान त्याला ज्या वेळेला मिळालं, अगदी आम्ही असं रिक्षातनं जात होतो आणि मी माझ्या बहिणीला फोन करून सांगत होते की तुझ्या भाऊजींना अवॉर्ड मिळालंय, अवॉर्ड मिळालंय.
वा.
म्हणजे माझ्यासाठी तो क्षण इतका छान होता की, आणि त्याच्यानंतर मग ते अवॉर्डची सिरीज सुरूच राहिली त्याची बऱ्यापैकी.
अरविंद सरांनी लिहिलेल्या चित्रपटांमध्ये तुम्ही भूमिका केलेली आहे, तर तुमच्यातली अभिनेत्री फुलावी यासाठी ते काही टिप्स देतात का?
हो नक्कीच. म्हणजे जेव्हा तो लिहित असतो त्यावेळेला ते कॅरेक्टर काय आहे, कसं आहे, कशा पद्धतीनं त्याचं ग्राफ आहे हे मला तो आयडिया देतो. मग तसं मी माझ्या पद्धतीनं त्याला फुलवण्याचा प्रयत्न करते. त्याला माहिती मी नाट्यशास्त्राची आहे, त्याच्यामुळे खूप जास्त तो त्या पडत नाही, फक्त त्या बॅकग्राऊंड काय आहे त्या कॅरेक्टरचं आणि कसं त्यांनी एकतर मला नेहमी बघितलं मी कशी वावरते, कशी राहते, त्याच्यामुळे तो त्याला माहिती की हे कॅरेक्टर ती करेलच, त्या पद्धतीचंच त्या कॅरेक्टर मोस्टली असतं.
आता आपण सुरुवात करणार आहोत रॅपिड फायर राऊंडला आणि यामध्ये मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. या प्रश्नांची पटकन तुम्हाला जी उत्तरं आठवतील ती तुम्ही मला द्यायची आहेत. पहिला प्रश्न असा आहे, तुमची आवडती अभिनेत्री
श्रीदेवी,
आणि तिची कुठली भूमिका तुम्हाला करायला आवडेल?
मिस्टर इंडिया,
अरविंद सरांना तुमची आवडणारी भूमिका?
बस्ता फिल्ममधली हिरोईनची मोठी बहीण,
अभिनेत्री नसतात तर?
शिक्षिका किंवा मोटिवेशन देणारी कोणीतरी.
सरांनी दिलेली एखादी भेटवस्तू जी तुम्हाला खूप आवडली?
आजच्या पॉडकास्टची साडी.
त्यांना एखादं सिक्रेट सांगायचं असेल तर काय सांगाल?
माझं तुझ्यावर प्रेम आहे.
<laughs> सोलो ट्रिपवर जायला आवडेल का?
नक्कीच.
आणि कुठे?
रोम किंवा फ्रान्स.
तुमचा आवडता लेखक किंवा लेखिका?
दुर्गा भागवत, इरावती कर्वे आणि तारा भवाळकर.
सरांचं असं एक टॅलेंट जे इतरांना माहीत नाही.
सर खूप सिरियस दिसतात, पण जेव्हा ते मित्रांमध्ये असतात किंवा स्वतःच्या झोनमध्ये असतात तेव्हा ते खूप ह्युमरस असतात.
तुमच्या दोघांमध्ये तारखा कोण विसरतं?
हा जरा ट्रिकी क्वेश्चन आहे.
<laughs> तुमच्या नात्याला जर एखादं शीर्षक द्यायचं असेल तर ती कुठली मालिका असेल?
आई कुठे काय करते.
<laughs> खूप छान गप्पा झाल्या आणि अगदी हसत खेळत आपली ही मुलाखत संपन्न झालेली आहे आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
मिराक इव्हेंटची मी खूप खूप आभारी आहे. मला इथे व्यक्त होण्याची तुम्ही संधी दिलीत आणि नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मुलांमध्ये सर्वस्व पाहणारी, नवऱ्याला सांभाळणारी आणि त्यातही आपल्या फुलपाखरासारख्या मनाला स्वच्छंद उडू देणारी अशी होती आपली आजची दुर्गा. उद्या भेटूया एका नवीन दुर्गेला, तोपर्यंत नमस्कार.